तुझ्या माझ्या संसारात. हाय, हॅलो. झालं का तुमचं जेवण? हाय ताई, मी आले. हा, अरे बापरे, किती दिवसांनी. कुठे गायब मॅडम? हम्म. हो, गोलू मोलू आहे. स्वरा गेली गावाला. स्वरा येणार होती आज, अजून आली नाही. एन्जॉय करते गाव. तू एवढे दिवस कुठे होती, मला ते सांग. तर फिरत होतीस तू. स्वरा गावाला म्हणून तिच्या जागेवरती मी बसली. आणि अरे मी तुला माहिती आहे ना, मी 9च्या नंतर कधी येते. 9च्या नंतर कधी येते मी. यायची. तू गेली नाहीस का गावाला? फॅन खाली बसली की केस बघ कसे होतात. नाही, जेवण नाही केलं आणखी ना, जेवण करायचंय. अच्छा.
नाही गेलीस तू? ओके. अभ्यास होत नाही गावाला गेल्यावरती. कुठल्या क्लासमध्ये आहेस? कुठल्या क्लासमध्ये आहेस? स्वरा माझी आता एटला गेली. मे बी उद्या येईल ती. आज नाही आली तर उद्या येईल. कोकणात गेली होती ती फिरायला काकीसोबत तिच्या. फुल एन्जॉय केली बोलली तिकडे. नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अच्छा, तू सेवन्थला, स्वरा एटला गेली. एक क्लास पुढे येते तुझ्या. सेवन्थला तू, स्वरा एटला. आता ती MCom BComचा अभ्यास करेल. खूप स्टडी करते. अरे, मी 9च्या नंतर कधी पण येते लाईव्ह वरती, कधी पण. कधी 8:30 म्हणजे कधी 9:30ला येते, कधी 9:45ला येते, पण त्या टायमिंगमध्येच येते. आता थोडेसे माझे रीच कमी झालेले आहे, त्याच्यामुळं मे बी माझी लाईव्ह पण तुम्हाला दिसत नसेल, नोटिफिकेशन येत नसेल. चॅनल सबस्क्राईब केलं तर नोटिफिकेशन येतं. तू चॅनल सबस्क्राईबच केलं नसेल माझं. ऐसा कुछ किया क्या तूने? स्वरा छान डान्स करते ना? पण लाजते ती, लाजते खूप. कोरियन डान्स जिसोचा, गेटवेचा, गेटवे ऑफ इंडियाचा. तुझी मुलगी आहे का? हो, मला जी मुलगी आहे. माझ्या मुलीच्या नावावरनच माझं चॅनल आहे. ओके. तिचं नाव स्वरा आहे आणि सगळे तिला मिस करतात. ते सगळे लोक माझ्यासाठी नाही, तिच्यासाठी येतात. प्रवीण पाटील हाय.
हम्म. पण ती डान्समध्ये भाग वगैरे नाही घेत ग स्कूलमध्ये. असं कोण बोललं की मी तुमच्यासाठी चालले. जेवणात ना भात बनवलाय, सकाळची भाजी आहे, भात शिजतोय. त्यामुळे आज रिलॅक्स बसले. नाही तर माझी लाईव्ह तुला माहिती आहे ना, कायम आपली लाईव्ह दिसते. हो, सांगितलं सांगितलं. आपली लाईव्ह नेहमी किचन मध्ये दिसते. सांगितलं मी तिला. ती पण असल येते ती, तिकडनं येते, ऑनलाईन येते ती. हाय हॅलो करते. ऑनलाईन येते बरं का ती. अशी लाईव्ह वरती येते, हाय मम्मी काय करते विचारते. काल आलेली, दुपारी पण आलेली. आता येईल की नाही माहित नाही. बट येते ती. तुझं जेवण झालं का बाळा? घर काय दाखवू? ताईचं घर बघायचंय तुला? ठीक आहे, चला. तुझी इच्छा पूर्ण करून घे. हे बघ. ऐसा है मेरा घर. हे हे सगळं चाललंय, अवघड आहे खूप नेक्स्ट जनरेशन. काय अवघड आहे नेक्स्ट जनरेशनचं? बघितलंस का? बघितलंस माझं घर? नेक्स्ट जनरेशनचं काय अवघड आहे? जसं आपलं जनरेशन गेलं तसं त्यांचंही जनरेशन जाईल. हो बाळा, सांगितलं म्हटलं ना तुझ्याबद्दल सांगितलं मी तिला. ती येते ना तुला हाय बाय करायला. मे बी ती येईल लाईव्हला. भांडे वाजवायचे सोडून चोरासारखे का बसतात? <laughs> आईला तुझ्या समोर पोरीवर लाईन मारतोय, अजून काय बाकी राहिलंय? अरे ती पोरगी आहे. तुला माहित नसेल तर तुझ्या माहितीसाठी सांगते, ती मुलगी आहे. तिचा मेसेज पहिली, तिचं हे बघ, मेसेज बघ, ताई मी आली आहे. अवघड आहे तुमचं. नेक्स्ट जनरेशनचं नाही पण तुमचं अवघड आहे.
Next generation. ती पोरगी आहे आणि ती सातवीला आहे, तुला माहिती आहे का? तुझ्या माहितीसाठी सांगते. शताक्षी, तुझं नाव सांग त्याला. शताक्षी, नाव सांग. शताक्षी, मेसेज टाक बाई आणि सांग. लईच अवघड आहे. तेच करायला लागेल आता. आपले विचार सुधरा रे, विचार सुधरा. त्याच्यासाठी ना गैरसमज करून घ्यायच्या आधी पूर्ण गोष्टी क्लिअर करायच्या असतात. मी साक्षीताईची मोठी फॅन. <laughs> आई ग. जेवण झाले नाही, जेवण बनतंय. भात बनवलाय आज आणि सकाळची भाजी आहे. बट चॅट वाचली तर कोणाचाही होऊ शकतो. It's okay. But माझा नाही झाला ना, मला समोरच्यांना काय वाटतं ते, समोरच्यांच्या मनात काय चालू ते आपण नाही विचार करू शकत. जरा जोरात बोला, आवाज येत नाही. तुमच्या कानपूर लाईन बंद झाली असेल आता. तुम्हाला मी बसलेले दिसले का त्रास होतो. किचनमध्ये उभी असले का तुम्हाला बरं वाटतं. भांडे वाजवायला भांडे पण नाही आज. सकाळी घेऊन गेलते सगळे, साफ करून गेलते. ऑफिसमध्ये घेऊन गेलते सगळे साफ करायला आणि घेऊन आले साफ करून. मंदारला म्हटलं होतं, मंदार चल तू आणि मी भांडी साफ करू. <laughs> लाईव्ह बंद करून देत नाही तो मॅडम, थांबाव. आणि मग बिलिंगला त्याचं लक्ष नसतं. जय शिवराय दादा. बिलिंगला त्याचं अजिबात लक्ष नसतं, मग तो लाईव्ह बघत असतो.
आणि म्हणजे आम्ही जिथं बसलेलो ना, CC area होता तो. आणि सगळ्यांचे फोन वाजत होते. सगळ्यांना म्हणजे ही लोक रिमाइंडर कॉल वगैरे करायचे ना, तर चुकून एखाद्याच्या मोबाईलचं गाणं वाजलं, तर त्याला मी सांगत होते, बाबा मला ना कॉपीराईट येऊन, मला 10 वेळा कॉपीराईट येऊन गेलेला आहे, चॅनल उडेल माझं. पण त्याला बोलायचं होतं. तुम्ही मॅडम मला बोलायचं कमेंट ऑफ ना हे नका करू, म्यूट नका करू मॅडम. त्याला सांगितलं सेपरेट चॅनल ओपन कर तुझं. रायगड. जय शिवराय पैसा जनार्दन साधना सहदेवा पारधी केवढं मोठं आहे. तालुका रायगड. ओके. बाकी काय म्हणताय? बाकी आम्ही काय नाही म्हणत, तुम्ही बोला. तुम्ही लोक बोला, मी रिप्लाय देते. तुम्ही सांगा, तुम्ही काय बोलताय बाकी? तुमची सगळ्यांची जेवण झाली का? संदीप शिंदे हाय. पावसाचा आवाज नाही येत, फॅनचा आवाज येतोय. फॅन चालू आहे डोक्यावरती. जय जगन्नाथ दादा. राकेश रोशन पांडा. मगाचा लाईव्ह कट का केला? अरे मला ना आवाज नव्हतो येत. संदीप शिंदे, मी मुंबईवर नाही. मला ना कधी कधी किचनमध्ये नेटवर्क इश्यू असला ना की मला मेसेज नाही येत. मग असं वाटतं कट करावं, परत चालू करावं. मला माहिती आहे तुम्ही लोक येणार. मी मुंबईवरून आहे. आवाज आला का तुम्हाला? सांगितलं मी पडायची मी तुम्हाला सांगता सांगता. तुम्ही कुठून आहात? आवाज नाही येत माझा? फॅन पण तुमच्यासारखाच. <laughs> लय अवघड आहे तुमचं. आमच्या फॅन मध्ये पण कमी काढता. आता काय करणार? एक फॅन बंद केलाय, एक फॅन तिकडे आहे आणि एक फॅन वरती डोक्यावरती, तरी आम्हाला गरम होते. त्याला बंद केलंय. तो राजधानी रायगड. हो. काय करते जॉब का? मी पुणे. अच्छा, पुण्याचे कुठून आहात तुम्ही? प्रॉपर पुण्याचे नाहीये. पुण्यामधनं कुठून? मान दुखते यार जाम. मल्लिका गुल अं, मल्लिका गुलालन हाय. मी पण रायगडचा आहे प्रॉपर. ओके. पृथ्वीवरचा स्वर्ग. महाराष्ट्रातल्या लोकांचा जीव रायगड. मग पुण्यालाच का म्हंटले तुम्ही? अच्छा, पुण्यात राहता. ओके. आता युपी. नक्की राहता कुठं? पुण्यात राहता, युपीला राहता, रायगडला राहता? युपी मध्ये आता युपी मध्ये काय करता? कुठला जॉब करता तुम्ही जे युपी मध्ये गेले? आर्मीमध्ये. ओके.
मग पुण्यामध्ये कुठं दिघी कॅम्पला? नवी मुंबई, नवी मुंबई किती वेळा म्हणता पाटीला म्हणतोय हो. असं हातावरती लिहून घ्यायला पाहिजे. इथं स्वराचं टाकलंय ना, तसं इथं टाकायला पाहिजे मुंबई. पाटी लावायची गरज नाही. इथं मुंबई. कुणी विचारलं का कुठं राहते? मुंबई, बरोबर. त्याच्यामुळे तुम्ही उपवास धरता. डोकं तुमचं फास्ट चालतं. इस बात पे हम चले जाते हैं. कापलावरली की कपाळावरली की. मला नाही वाटत हा आर्मीमध्ये असेल. बाय बाय तुला. मला वाटत नाही हा आर्मीमध्ये असेल. आर्मीचे लोक एक तर पहिली गोष्ट म्हणजे रिस्पेक्ट देतात. रोशन मोरे, हाय दिलीप पुरी, हा मस्त. रिस्पेक्टेड बोलतात. संस्कार असतात त्यांच्यावरती. मला नाही वाटत त्याच्यावरती संस्कार होते. बोलतानाच एकेरी बोलत होता. ॲडमी. 10 वाजले, 10 मिनिटांनी तुम्हाला लाईव्ह बंद करायचं म्हणजे बंद करणार म्हणजे करणार नाही, आताच करणार, कारण की मला कपडे धुवायचे ते. अजून 5-7 मिनिटांनी. 10 वाजले की माझ्या मोबाईलचं हे आपोआप ब्लॅक होतं. I protection दाखवत होतं. I protection, I protection कसलं I protection? थांबा जरा. ते I protection दाखवू. पण आम्ही काय आमच्या आईला प्रोटेक्शन करून घेत नाही. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं? Where from? कुठं ॲड कर बाबा तुला. त्यांनी मला सांगितलं I protection. चलो, I protection. बिचारा धूळ खात पडलाय असंच. I am from India, from Maharashtra. Indian space. बरा दिसतोय का? का अजून म्हातारी वाटते?
<laughs> आम्ही इचलकरंजीकर, जिल्हा अमेरिका, तालुका दुबई. अरे, कशाला डिलीट केला? मी सांगून सांगून दमले मी कुठे राहतो ते. रोजचा प्रश्न असतो. ओके, धन्यवाद. पुण्यातून पुण्य कुठून? मस्त, एकदम मस्त कमेंट आवडली मला. राणी मुखर्जीचा यशराज स्टुडिओ रोज बघते, ती कधी दिसत नाही. पुण्यातून कुठून आहात? पुण्यातनंच आहे बरं का मी. इचलकरंजी म्हणजे कोल्हापूर त्या साईडला आलं ना? हो, इचलकरंजी जिल्हा आहे ना? राणी मुखर्जी. हो, माझा राणी मुखर्जीचा चष्मा नाही. हा माझा मोबाईल PC बघताना पण मी कधी तो PC वरती पण वापरत नाही आणि मोबाईल बघताना पण वापरत नाही. आणि डोळे दुखल्यावर मला आठवण येते. आता तुम्ही मला आठवण काढून दिली म्हणून. जेवण नाही झालं दादा, जेवण करायचं आहे. तुमचं झालं का जेवण? करायचं अजून 5 मिनिटांनी. तुमचं झालं का? बरा दिसतोय का? 40 वर्षाची ते आत्ता 80 वर्षाची म्हातारी दिसत असेल. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही आता काय. Thanks friends, welcome. दुखतं यार डोळे, ब्लॅक ब्लॅक होतं. या गोष्टीवरती आता जाऊ का मी लाईव्हवरून? भरपूर झाले गप्पा. चला, घरातली कामं करू द्या. Thank you so much आल्याबद्दल लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. Bye bye. नाही आहे माझ्याकडे तेवढा. बाय.